नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, माहिती कट्टा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. ती महत्त्वाची अपडेट काय आहे पुढे व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जेव्हाही जी आर निघाला होता त्या जी आरमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं की ज्या महिला दुसऱ्या कुठल्याही योजनेसाठी पात्र नाही आहेत किंवा दुसऱ्या कुठल्याही योजनेचा पैसे घेत नाही आहेत, त्यांना लाभ मिळत नाही, अशाच महिला या योजनेला अर्ज करू शकतात आणि त्याच पात्र होतील. असं असतानाही काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्याला आपण बोगस फॉर्म म्हणू, आणि अशा महिला पात्र झालेल्या आहेत. काही महिलांना पैसे पण मिळाले आहेत. परंतु आता सरकारकडून पडताळणी करण्यात येत आहे की अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना दुसऱ्या योजनेचा फॉर्म पैसे मिळत आहेत, ज्या दुसऱ्या योजनेसाठी पण पात्र आहेत. आणि याच संबंधित पर्टिक्युलर महिलांच्या पुढं, महिलांच्या नावापुढं पोर्टलवरती एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट आपण स्क्रीनवरती तुम्ही जसे की बघू शकताय की अप्रूव्ड म्हणजे तुमचा फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे आणि पुढं तुमच्या नो दिसत आहे, नो किंवा यस असा आहे. जर तुम्ही एखाद्या योजनेचा, जशी निराधार योजना आहे किंवा दुसऱ्या कुठल्या योजना असेल त्या योजनेचा लाभ घेत आहात तर तुमच्या नावापुढं नो आलेला आहे असेल, घेत असाल तर येस असेल, घेत नसाल तर नो असेल. मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. ही पोर्टलवरती आता अपडेट झालेली आहे. तुम्ही तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमच्या नावापुढं कुठल्या योजनेसाठी पात्र झाला आहात का म्हणून आलेला आहे का ते चेक करून घ्या. परंतु सांगायचं म्हणजे अद्याप आता या येस किंवा नो म्हणजे काय याचा अर्थ कुठलाही असा सरकारकडून अपडेट देण्यात आलेला नाही आहे. म्हणजे तुम्ही येस किंवा नो असाल तर पात्र आहे का अपात्र असं काही सांगण्यात आलेलं नाही. सरकारकडून सध्या फक्त तुम्ही जे काही डी बी टीद्वारे लाभ घेता आणि तुमचा डी बी टीला जे आधार कार्ड लिंक आहे त्या आधार कार्डवरून तुमचा डेटा गोळा करून तुम्ही कुठल्या दुसऱ्या योजनेसाठी पात्र आहात का ही माहिती गोळा करून पोर्टलला अपडेट केली जात आहे. ती तुम्ही तुमच्या नावापुढं काय आहे ती नक्की चेक करून घ्या. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुमच्या जवळच्या महिलांना नक्की शेअर करा, त्यांनाही त्यांच्या नावापुढं काय आहे बघण्यास मदत करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.